महाराष्ट्र शासनांतर्गत SMART योजनेअंतर्गत त्या योजनेविषयी माहिती, गुंतवणूक आणि भांडवल उभारणी, त्याअंतर्गत प्रकल्प सुरू करू इच्छिणाऱ्या इतर काही ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, या उत्पादक कंपन्यांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
आता बघा, मी जे आधीच बोललो की ह्या सगळ्या योजनांमध्ये आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. सगळ्यांनी आता SMART योजनेमध्ये अनेक कंपन्या, अनेक लोक आधी पुढे आले होते, पण SMART योजनेमध्ये ही वर्ल्ड बँकेची फंडिंग योजना आहे. याच्यामध्ये खूप क्रायटेरिया, त्याचे जे काही नियमावली, मार्गदर्शक सूचना आहेत, ह्या खूप स्ट्रिक्ट आहेत आणि अतिशय काटेकोर पद्धतीने शासकीय अधिकारी त्याचं पालन करतायत आणि ते करायला सांगतात. त्याच्यामुळे जर मी जे काही आधी ज्या गोष्टी सांगितल्या, पारदर्शकता, चांगलं नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व असेल आणि संघटन असेल तरच तुम्ही या SMART योजनेसाठी अप्लाय करा. योजना खूप चांगली आहे. याचे फायदे असे आहेत की याच्यात कुठल्याही साधारण एक 30 पिकांची यादी, जी आपल्याकडे सगळी पिकं प्रत्येक पिकासाठीचं आपण प्रक्रिया युनिट मागवू शकतो. अगदी वजन काट्यापासून तर आता आमच्या मध्ये बघा ही सुगंधी वनस्पतीपासून हळद आहे, ब्रिकेटिंग आहे, आम्ही एक CO2 extraction unit पण प्रपोज केलेलं आहे, त्याची अजून पूर्तता व्हायची आहे. तर SMART योजनेमध्ये खूप फ्लेक्झिबिलिटी, खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय तुम्ही करू शकतात. तर बऱ्याच वेळा होतं काय की आपण कुठलं तरी एकच प्रक्रिया युनिट करून टाकतो आणि मग त्याला जर कुठे मार्केटिंगला किंवा पिकाला, उत्पन्नाला किंवा मार्केटिंगला अडचण आली तर मग तो उद्योग आपला धोक्यात येतो. तर मी एक असं सजेशन देईल सगळ्यांना, नवीन जे काही आता अजून ती योजना 4-5 वर्ष चालणार आहे, तर तुम्ही हे करताना की थोडंसं त्याच्यामध्ये डायव्हर्सिटी ठेवा, की जी प्रक्रिया युनिट एखाद्या पिकाला किंवा त्याच्या मार्केटिंगला प्रश्न आला तर आपण दुसऱ्या पिकाकडे दुसऱ्या प्रक्रिया त्याच्यावर करू शकतो किंवा त्याला एक अल्टरनेटिव्ह आपल्याकडे राहील. एकदमच एकच कुठलं तरी मोठं युनिट टाकण्यापेक्षा असे एक 3-4 छोटे छोटे युनिट्स तुम्ही हे करा आणि त्या पद्धतीने जर SMART योजनेमध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टींची जर काळजी घेतली, त्याच्यामध्ये सोशल जो काही आहे आस्पेक्ट हा पण आपल्याला महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये महिलांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. SC ST कॅटेगरीचे जे काही अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी पण तिथं असले पाहिजेत. या सगळ्या अटी शर्ती आहेत. पर्यावरणीय संदर्भातही बरेच त्यांनी मुद्दे टाकलेले आहेत. आपण कुठल्याही प्रकारचं प्रदूषण करणार नाही आहेत, त्याची योग्य विल्हेवाट लावली जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टीची आणि खूप काटेकोरपणे याचं नियोजन होणार आहे, नियंत्रण होणार आहे. त्याच्यामुळे अगदीच सुरुवातीला आपण अगदीच हौसे म्हणून काहीतरी अनुदान मिळणार आहे म्हणून काहीतरी कोणीतरी सांगितलं म्हणून तो प्रोजेक्ट घेतला, कॉपी पेस्ट करून टाकून दिला आणि सबमिट केला, असं न करता व्यवस्थित अभ्यास करूनच तुम्ही या योजनेमध्ये जर उतरलात तर खूप चांगली योजना आहे आणि नियमन आहे, नियंत्रण आहे, म्हणजेच पारदर्शकता राहणार आहे. आणि पुढे भविष्यात मग आपल्याला अनेक, आपण जर ही योजना चांगल्या पद्धतीने राबवली तर आपल्याला खूप पुढे अजूनही योजना मिळू शकते, शासनाची मदत मिळू शकेल. तर अशा पद्धतीने मला वाटतं SMART योजनेकडे लोकांनी कंपन्यांनी, शेतकऱ्यांनी पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे. त्याची नियमावली ऐकून काही वेळा लोक रिव्हर्स होऊन जातात, परंतु खूप चांगली योजना आहे. त्याच्यात थोडा संयम आणि पारदर्शकता या गोष्टींची आवश्यकता आहे.